नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. लक्ष्मी निवास या मालिकेचं शूटिंग सुरू असताना ज्यामध्ये पारू आणि लक्ष्मी निवास या दोन्ही मालिकांचा महासंगम आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर यावेळेस लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये लक्ष्मी ही मुख्य भूमिका साकार करणाऱ्या harshda khanvilkar या अभिनेत्री यांची प्रकृती खालावली आहे. नुकताच सोशल मीडियावरती एक व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सर्व कलाकार हे एका ठिकाणी उभे असतात, अचानक लक्ष्मीकडे धाव घेतात. लक्ष्मी म्हणजेच अभिनेत्री harshda khanvilkar यांना शूटिंग करताना चक्कर आल्याची माहिती मिळाली आहे. ज्यानंतर सेटवर सर्व कलाकार हे त्यांच्याकडे धाव घेताना दिसत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर होताच मालिकेचे अनेक चाहते काळजी व्यक्त करताना दिसत आहे. अभिनेत्री harshda khanvilkar यांना काय झालं अशी विचारपूसही होत आहे. तर काही म्हणत आहेत की उन्हामध्ये शूटिंग सुरू आहे, त्यामुळेच त्यांना चक्कर आली असू शकते, कृपया काळजी घ्या सर्व लोकांनी, असे विविध कॉमेंट्स चाहते करत आहेत. तर तुम्ही लक्ष्मी निवास आणि पारू या दोन्ही मालिका पाहतात का? कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक.